त्यांच्या भाषणाची संख्या पाच वर्षात फक्त एकोणतीस आहे. दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस मी केलेल्या भाषणाची संख्या बावन्न आहे. त्यांनी मांडलेल्या प्रश्नांची संख्या सहाशे एकवीस आहे पाच वर्षात. माझ्या पाच वर्षातल्या दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस प्रश्नांची संख्या अकराशे दोन. मग विचार करा की नक्की आपण लोकांना फसवतो की नाही, लोकांना काय फसवतो? मी सांगत नाही फारसं, मी हे केलं ते केलं, मी हे केलं ते केलं. आज बरं भाषण प्रभावी प्रभावी म्हणजे नक्की काय हो? शेतकऱ्यांचे प्रश्न शेतकऱ्यांचे प्रश्न शेतकऱ्यांचे प्रश्न प्रभावी मांडले प्रभावी मांडले. कोणीतरी जाऊन तपासा नक्की वस्तुस्थिती काय आहे. कांद्याच्या बद्दल त्यांनी एक प्रश्न मांडला. अख्ख्या पाच वर्षामध्ये कांद्याच्या भावामध्ये एक प्रश्न मांडला, मी तीन वेळा मांडला. आंदोलन करण्याची वेळ आली, कांद्याच्या भावाच्या संदर्भामध्ये निर्यात बंदी झाली, त्यावेळेला आम्ही कांद्याच्या माळा घालून शिवसेनेचे खासदार सभागृहामध्ये गेलो होतो. आम्ही तसा प्रचार केला नाही, आम्ही प्रचाराला कमी पडतो. पण मग नक्की तुम्ही एवढा उहापोह करण्याची गरज काय? बैलगाड्याच्या संदर्भामध्ये म्हणून मी भाषणाची मांडणी केली आणि बैलगाडा शर्यती चालू झाली. मला विचारलं नव्हतं की तुम्ही पाच वर्षात काय केलं, पंधरा वर्षात काय केलं, मला सगळ्या जनतेला माहिती आहे. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये कुठल्या गावात गेल्या तरी लोक सांगतात की ही बैलगाडा शर्यत चालू करण्यापाठीमागं आढळरावांचं गेल्या पंधरा वर्षाचं वीस वर्षाचं काम. अगदी तो अलिबाग किंवा कोकणातला बघा तो पंढरीनाथ शेटकर, पंढरी फडके, त्यांनी सुद्धा भाषण केल्याची क्लिप आपल्याला माहिती आहे. कुठे जा बैलगाडा शर्यती चालू करायला झाली, त्याच्याकडे गेलो ते म्हणतात आढळराव, याच्याकडे गेलो ते म्हणतात आढळराव. पण ठीक आहे, त्यांचं सोडून द्या. मला एक विचारायचं, भाषण करून बैलगाडा शर्यत चालू होते का? हा विषय सुप्रीम कोर्टाचा एक कायद्याचा तीस पडलेला आहे. दोन हजार चौदा ते दोन हजार एकवीस या कालावधीमध्ये बैलगाडा शर्यती चालू होत्या. दोन हजार चौदाला अण्णांना माहिती आहे की खाजगी विधेयकं काय असतात. मी दोन वेळा खाजगी विधेयकं मांडली, प्रायव्हेट मेंबर बिल. कायद्यामध्ये सरकार त्याच्या एखाद्या प्रश्नावर स्वतःहून काही कारवाई करत नसेल, दखल देत नसेल, तर खासदार आणि आमदाराला सभागृहामध्ये एक शस्त्र असतं की तुम्ही त्या प्रश्नाचं कायद्यात रूपांतर करावं आणि सरकारनं त्याच्यावर पॉझिटिव्ह रिस्पॉन्स घ्यावा, म्हणून खासगी विधेयकं मांडल्या जातात, त्याला बिलं म्हणतात. हे बिल आलं, ते बिल आलं. मी दोन वेळा बैलगाडा शर्यतीवरची बिलं दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस या कालावधीमध्ये मांडली होती. दुर्दैवानं सरकारनं ती ऍक्सेप्ट केली नाही. मी त्या बिलाच्या कॉपी शिष्टमंडळ घेऊन मुख्यमंत्र्याकडे गेलो, पंतप्रधानांकडे गेलो, सगळ्यांकडे गेलो. पण शेवटी ज्या वेळेला बैलगाडा शर्यती चालू होण्याचा प्रश्न आला, तामिळनाडूमध्ये चालू झाल्या, कर्नाटकमध्ये चालू झाल्या, आपल्याकडे का नाही झालं? दुर्दैवानं त्यावेळेला सरकारकडे एक चूक राहून गेली. तुम्ही विधानसभेमध्ये कायदा केला, पण कायदा केल्यानंतर त्याचं नियमावली करावी लागते. कायद्याच्या बरोबर एखादा तुम्ही ऍक्ट केला तर ऍक्ट मंजूर झाल्यावर तो ऍक्टची अंमलबजावणी कशी व्हावी त्यासाठी तुम्हाला नियमावली करावी लागते. उदाहरणार्थ बैलगाडा शर्यतीमध्ये बैलाला जखम झाली, माणसाला जखम झाली तर ते काय काळजी घेतली पाहिजे, काही नियम आहे. ते सरकार करायचं राहून गेलं म्हणून नंतर पाठवलं. पण त्यावेळेला त्या कोण मराठे आहेत, त्या मराठ्याने कोर्टामध्ये केस केली आणि सांगितलं की महाराष्ट्रामध्ये ही शर्यत चालू करू देऊ नका, त्यामुळे आपला अडकलं. सात वर्ष आपण सगळ्यांनी संघर्ष केला. आपल्याकडं एवढ्या मोठ्या प्रमाणात आंदोलन झाले नाही, आम्ही केली. महेश दादा असतील, आम्ही सगळेजण त्या तालुक्याच्या त्यावेळचे तत्कालीन आमदार सुरेशभाऊ गोरे, मी, शरद सोनवणे, अण्णा वगैरे सगळ्यांनी आम्ही आंदोलन केले. चाकणचं आंदोलन मोठं झालं, पण त्यापेक्षा तामिळनाडूमध्ये जवळजवळ पाच लाख लोकांनी तिथं आंदोलन केले ते एका वेळेत. आणि हे आपल्याकडे महाराष्ट्रामध्ये बैलगाडा शर्यत चालू झाली याचं कारण फक्त राज्य सरकारनं सुप्रीम कोर्टामध्ये बाजू मांडली आणि एकच मुद्दा धरला की तामिळनाडूला परवानगी आहे, मध्य प्रदेशला परवानगी आहे, तुम्हाला जेव्हा निर्णय द्यायचा तो द्या, मग महाराष्ट्राला ह्या निर्णयापासून वंचित ठेवू नका. फायनल निर्णय होईल तो होईल, पण तोपर्यंत महाराष्ट्रामध्ये बैलगाडा शर्यती चालू राहू द्या असं पेटानं सुद्धा मान्य केलं आणि म्हणून बैलगाडा शर्यती चालू झाली. मी नाही श्रेय घेत, पण कुठेतरी तुम्ही घोडीवर पळाले, शूटिंग मध्ये दाखवलं, त्याच्यानंतर घोडी गायब आहे, कुठल्याच घाटात आली नाही, एकाच घाटात आली. हे सांगण्याचे मुद्दे की हे सगळं कुठंतरी दिखावा केला जातो. संसद रत्न, संसद रत्न वगैरे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, मी त्याच्यावर काय फारसं बोलायचं नाही. महाराष्ट्रातल्या बावीस खासदारांना संसद रत्न पुरस्कार मिळाला. अख्ख्या महाराष्ट्रामध्ये एकच खासदार आहे तो स्वतःला संसद रत्न खासदार म्हणून अशी पदवी लावतो. कोण लावला? मला तर दोन वेळा मिळालेलं, बाकी बावीस लोकांना मिळालेलं आहे, त्यामध्ये श्रीरंगप्पा बारणे यांना आठ वेळा मिळाला.
बरं, अण्णांना माहिती आहे, संसद रत्न पुरस्कार मिळाला म्हणून तुम्ही तुमच्या मतदारसंघ विसरून द्यायचं का? संसद रत्न पुरस्कार मिळाला म्हणून तुम्ही मतदारसंघातल्या लोकांचा संपर्क तोडायचा का? लोकांना अपेक्षा असते की आपला खासदार, आपला आमदार माझ्या अडचणीत धावून आला पाहिजे. मी गेले चार दिवस प्रचारामध्ये फिरत असताना काल दिवसभर एका बाजूला मी गाडीत बसून दुसऱ्या बाजूला जात असताना लोकांचे फोन, दादा आमच्या डीपी झाला, पीएमआरडीचे लोक आले, आक्रमण तोडा, हे अतिक्रमणासाठी त्याची कारवाई करायला नोटीस दिली आहे.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.